Audio Jungle. Audio Jungle.
Congress परिवारासाठी आणि अ, सातव परिवारासाठी सुद्धा खूपच आनंदाचा हा क्षण आहे. आज अ, सगळ्या राजूभाऊ सातव यांचे जे कार्यकर्ते आहेत अ, त्यांना खऱ्या अर्थाने आज जर बघितलं तर एका डोळ्यात आसू आणि एका डोळ्यात हसू अशी परिस्थिती आहे. आज राजूभाऊ सातव यांच्या पुण्याईने आणि आशीर्वादाने आणि संपूर्ण प्रदेश काँग्रेसच्या तसंच केंद्रीय नेत्यांच्या आशीर्वादाने आज पुनश्च एकदा हिंगोली जिल्ह्याला हे एम एल सीचं पद मिळालेलं आहे आणि हा गुलाल उधळून आलेलं पद आहे. त्यामुळे सर्वच कार्यकर्त्यांमध्ये खूप आनंदाचं वातावरण आहे. हे त्याच्यावर सुद्धा आम्हाला वर्क करायचं आहे. त्याचप्रमाणे अनेक अ, पर्यटन स्थळं आहेत, त्यांचा सुद्धा विकास करायचा आहे. अ, त्याचबरोबर अ, शालेय विद्यार्थ्यांसाठी आणि शिक्षकांसाठी सुद्धा बऱ्याच ठिकाणी सोयी सुविधा नाही आहेत. आज तुम्ही जर
की तुम्ही लोकसभेमध्ये काम केलं नाही वगैरे, यांना उमेदवारी देऊ नका, तक्रार सुद्धा केली होती.
अ, तुम्ही जर बघितलं तर ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका सुरू होत्या त्यावेळेस आष्टीकरांनी अनेक चॅनल्सच्या माध्यमातून सांगितलं होतं आणि न्यूजपेपर्सच्या माध्यमातून सुद्धा सांगितलं होतं की त्यांनी सांगितलं आहे की आम्ही आणि प्रज्ञाताई मिळून स्ट्रॅटेजी ठरवतो आहे आणि लोकसभेचा विजय आम्ही महाविकास आघाडीसाठी निश्चितपणे खेचून आणणार आहे. आणि तुम्ही जर बघितलं तर ह्या निवडणुकीमध्ये जर बघितले तर सगळे जे आमचे कार्यकर्ते आज हिंगोलीचे दिसत आहेत, सगळे मी बबन थोरात साहेब आम्ही बसून हे सगळं प्लॅनिंग करत होतो. त्याच्यामुळे आणि त्यावेळेस त्यांनी जर अ, काहीच बोलले नाही आणि दोन महिन्यानंतर जेव्हा एम एल सीचा विषय आला तर ही काँग्रेस पक्ष इथं स्ट्रॉंग होत आहे असं चालवणारे रिमोट आहे, हे स्वतःच्या बुद्धीने चालत नसून त्यांना दुसरं कोणीतरी चालवत आहे, हे याच्यावरून साफ दिसतं. आणि शेवटी तुम्ही जर बघाल तर ऐन एक दिवस आधीच ते कंप्लेनचं लेटर आलं होतं आणि त्याला चोख उत्तर काँग्रेस पक्षानं दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर उबाठाचे कॅन्डिडेट नार्वेकर साहेब यांना सुद्धा काँग्रेस पक्षानेच, काँग्रेस पक्षाच्या मतांनीच त्यांना आम्ही एम एल सीमध्ये निवडून दिलेलं आहे. आणि.